अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग उद्या आहे संकष्टी चतुर्थी. आपल्याला कोणकोणते उपाय सेवा करायचे आहेत. आपल्याला जर लग्नामध्ये खूप अडथळे येत असेल, मनासारखं लग्न जमत नसेल तर आज मी खूप अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहेत. हे उपाय आपल्याला हे संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच करायचे आहेत आणि आपल्या कोणत्याही कठीणातल्या कठीण इच्छा असू द्या ते पूर्ण होतात. मी जे काही आज उपाय सांगणार आहे त्यांच्यापैकी तुम्हाला जे शक्य होईल ते उपाय तुम्ही करू शकता. चला तर मग कोणकोणते उपाय आहेत ते आपण जाणून घेऊया. प्रत्येक महिन्याच्या चतुर्दशीला चौथ्या पौर्णिमा झाल्याच्या नंतर जो चौथा दिवस येतो त्याला आपण चतुर्थीदशी असे मानतो. ह्या वर्षी आपल्याला उद्या उद्या बुधवार आहे, तर बुधवारी संकष्टी चतुर्थी आपण साजरी करणार आहोत असे मानले जातात. तर आपण जर संकष्ट चतुर्थीचे उपवास जर धरले तर आपल्याला जे काही संकटे आहेत, विघ्न आहेत, ह्या व्रताने आपले ते विघ्न संकटे नाहीसे होतात. आणि त्याचबरोबर काही आपल्याला शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेले आहेत, ह्या दिवशी जर आपण काही सोपे उपाय केले तर आपल्याला आपल्या सगळे मनोकामना पूर्ण होतात. आपल्या जीवनातले जे काही अडथळे आहेत ते अडथळे दूर होऊन आपल्याला आपली सगळ्या इच्छा पूर्ण होतात, असे शास्त्रामध्ये दिलेले हे सगळे उपाय आहेत. तर बघा, आपलं जर मनासारखं लग्न जमत नसेल किंवा लग्नामध्ये खूप अडथळे येत असेल किंवा आपल्याला चांगली स्थळे भेटत नसेल तर ह्या दिवशी आपल्या चतुर्थीच्या दिवशी श्री गण गणेशाला एकवीस गोळ्या एकवीस गुळांच्या गोळ्या आणि एकवीस दुर्वा करून लवकर लग्न प व्हावं आणि अडथळे दूर व्हावं म्हणून अर्पण केल्याने आपलं लवकर लग्न होण्यास मदत होते. बघा, व्यवसायामध्ये प्रगती न होत नाही किंवा आपल्या नोकरीत वाढीसाठी, आपलं प्रमोशन होण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मूर्तीवर घरी गणेशाची मूर्ती घरी आणून त्याची पूजा करून गणेशाला हळदी हळदीचा हळदीच्या पाच गाठी अर्पण केल्याने आपल्याला आपलं व्यापारमध्ये वृद्धी होते आणि आपले नोकरीमध्ये प्रमोशन प्राप्त होते. गणेशाचं यंत्र खूप फायदेशीर मानले जाते असे सुद्धा शास्त्रामध्ये सांगितले आहे. असे मानले जाते की ज्या घरात गणेश यंत्राची स्थापना केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि स्थिती संक स्थितीत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरी यंत्राची स्थापना करणे शुभ मानले जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी वक्रतुंडाय हुम ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा केल्याने गणेशाची कृपा प्राप्त होते असे आपण शास्त्रामध्ये असे नमूद केले आहेत. आपल्या घरामध्ये सुख शांती राहते. हा मंत्राचा जप केले तर घरामध्ये जे काही विघ्न आहे ते सगळे दूर होतात. जर तुम्हाला पैशाच्या समस्याला खूप त्रास होत असेल, पैशाची समस्या तुमच्या घरात जाणवत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विधिपूर्वक गणेशाची पूजा करून नंतर गूळ व तूप अर्पण करावे आणि नंतर ते भोग गायीला खाऊ घालावा. असे केल्याने सुद्धा आपल्याला धनप्राप्ती हो होण्यास मार्ग भेटतात, धन येण्याचे अनेक मार्ग प्राप्त होतात आणि जो घर धन आपल्या घरामध्ये येतो तो अखंड टिकून राहतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मूर्तीसमोर बसून ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून हा उपाय तुम्ही जीवनात अडथळे करावा आणि अडथळे दूर होतो आणि तसेच आपल्याला आपले संकटे नाहीसे होतात. हे अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तुम्हाला जे शक्य आहे तुम्ही करू शकता. बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती अथर्व शीर्ष म्हणून अकरा अकरा वेळेस अथर्व शीर्ष म्हणून एकवीस दुर्वाची जुडी गणपती बाप्पाला अर्पण केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात असे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये नमूद केलेलं आहे. तर गणपती अथर्व शीर्ष हे भगवान गणेशाची उच्च कोटीची सेवा आहे. गणपती जो अथर्व शीर्ष म्हणेल त्यांच्या संग जीवनातले सगळे संकटे विघ्न दूर होतात आणि त्यांचं कार्य शुभकार होतं आणि त्यांचे सगळे कार्य पूर्ण होतात. हे अत्यंत प्रभावशाली सेवा आहे, तुम्ही आवर्जून करा. आणि तसे तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांचे जे काही आता परीक्षा चालू आहेत, मुलांची परीक्षामध्ये चांगले यश प्राप्तीसाठी दररोज आपण गणपतीला गणपती अथर्व शीर्ष म्हणून भगवान गण गणेशाच्या मूर्तीवर अभिषेक करून ते तीर्थ आपण मुलांना दिले तर मुलांची स्मरणशक्तीमध्ये वाढ होते आणि गणपती देवता हे बुद्धीचे देवता असल्यामुळे गणपती आपल्या मुलांना बुद्धी प्राप्त करतात. हे अनुभव सिद्ध उपाय आहे. मुलांना जर येत असेल तर मुला मुलाकडून हा गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्यावा. समजा मुलांकडे येत नसेल तर महिलांनी गणपतीवरती आ गणपती अथर्वशीर्ष करून अभिषेक करून ते तीर्थ द्यावे.
तसेच आपण गण उद्या गणेशाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्या इच्छापूर्तीसाठी एक नारळ आणि एक डाळिंब, एकवीस दुर्वा आणि जास्वंदाचा एक फूल घेऊन जायचं आहे आणि गणेशाच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाऊन आपली मनोकामना बोलायची आहे. मनोकामना बोलून तिथं जर शक्य होत असेल तुम्ही अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता. नसेल शक्य होत असेल तर ओम गणगणपतये नमः ह्या मंत्राचं एकशे आठ वेळेस जप करू शकता आणि आपली इच्छा पूर्ण व्हावं म्हणून ते गणपती बाप्पाला अर्पण करून यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला गूळ खोबऱ्याचं नैवेद्य गणपती बाप्पाला अर्पण करायला विसरायचं नाही. उद्या संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आपल्याला घरामध्ये एकवीस किंवा अकरा मोदक आवर्जून करावे आणि ते मोदक गणपती बाप्पाला अर्पण करून ते नैवेद्य दाखवून मग आरती करून मग चंद्राची पूजा करावी. चंद्राचं खूप महत्त्व आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदेवतांची पूजा करणं, चंद्रदेवताला देवताला अर्घ्य देणं, त्याचबरोबर चंद्रदेवताला धूपदीप ओवाळून चंद्रदेवताची पूजा करून मग आपण संकष्टी चतुर्थीचं व्रत समाप्त करायचा असतो. म्हणून जसं आपण जो कोणी संकष्टी चतुर्थीचा उपवास करतो तो म त्यांनी सगळ्यांनी उद्या चंद्राचं दर्शन आवर्जून करूनच उपवास सोडावा. त्याचबरोबर हा ह्या महिन्यात माघी संकष्टी चतुर्थी आहे, हा माघ महिना आहे. ह्या महिन्यामध्ये आपल्याला भगवान भोलेनाथ म्हणजे शिवरात्रीसुद्धा ह्याच महिन्यामध्ये येते, म्हणून हे महिना अति महत्त्वाचा आहे. त्याच ही संकष्टी चतुर्थीचे सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. म्हणून आपण उद्या आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी, कठीणातल्या कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये संध्याकाळी गूळ गूळ नाही सॉरी खोबरा घ्यायचा आहे आणि खोबऱ्यामध्ये दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्याचबरोबर थोडीशी एखादी लवंग आणि थोडीशी पिवळे मोहरी त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि खोबऱ्याच्या वाटीमध्ये ते जे आपण कापूर ठेवलेलं आहे ते प्रज्वलित करायचं आहे आणि ते एका ताटामध्ये घेऊन पूर्ण आपल्या घरामध्ये ओवाळून दाखवून देवासमोर बसून ठेवून द्यायचं आहे आणि ते जाळून मग आपण ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे आणि गणपती बाप्पाला विनंती करायची आहे की आपल्या घरामध्ये जे काही विघ्न आहेत, जे काही संकट आहेत, जे काही आपल्या घरामध्ये अडथळे, नकारात्मकता आहे ते सगळे नष्ट व्हावं आणि आपल्या घरामध्ये सुख सकारात्मकताचं वातावरण राहावं, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हावं म्हणून गणपती बाप्पाला विनंती करायची आहे. आणि उद्या गणपतीची आरती करायला विसरायचं नाही. सकाळी आणि संध्याकाळी आपण उपवास सोडत असतात तेव्हासुद्धा आपल्याला आरती आवर्जून करायची आहे. गणपतीची पूजा कशी करावी हे तर आपल्याला माहितीच आहे. सकाळी उठून लवकर गणपती बाप्पावरती पंचामृत आणि शुद्ध पाणी आणि पंचा शुद्ध पाणीनं आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे अथर्वशीर्ष म्हणून, किंवा आपल्याला ओम गणगणपतये या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. मग आपण धूप दीप ओवाळून दुर्वा अर्पण करून मग आरती करून घ्यायची आहे. साध्या सोपी पद्धतीने आपल्याला पूजा करायची करून घ्यायची आहे. छोटीशी माहिती कशी वाटली, आवडली असेल शेअर जरूर.